मंडळी, जर तुम्हाला पूर्ण वर्षभराची जर कमाई एक ते दोन महिन्यात जर कमवायची असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. काय म्हणते मॅडम? हो, खरंच बरोबर सांगत आहे मी. मी तुम्हाला परत एकदा घेऊन आली आहे अजमेरा फॅशन मध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला कपड्यांची टोटल व्हरायटीज मिळते आणि इतकी स्वस्त की सांगण्याची गोष्ट त्या पलीकडे आहे मंडळी. पण आजचा व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला जे कलेक्शन दाखवणार आहे इतकं छान आणि सुंदर आणि इतकं स्वस्त आहे की तुम्ही ट्रिपल मार्जिन मध्ये सेल करू शकता. नेमकं कुठल्या कलेक्शनची गोष्ट करत आहे मी, व्हिडिओ बघितला ना तर नक्की लक्षात येणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आहे. जसं तुम्ही हायलाइट मध्ये थोडंसं बघितलं असेल की मी काहीतरी कुठल्या तरी कलेक्शनची गोष्ट करत होती, तर ते कलेक्शन असणार आहे लेहंग्याचं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी फक्त सहाशे ऐंशीच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला लेहेंग्याचं कलेक्शन अजमेरा फॅशन देणार आहे. मंडळी, तुम्ही म्हणजे की जर बिझनेस स्टार्ट केला असेल किंवा तुमची इच्छा असेल यार बिझनेस स्टार्ट करायचा कपड्याचा, बऱ्याच लोकांनी साडीचा बिझनेस स्टार्ट केला आहे, कुर्तीचा केला आहे, ड्रेस मटेरियलचा केला आहे, किड्स वेअरचा केला आहे, पण तुम्ही सर्वात वेगळं करा काहीतरी. सर्वात वेगळं केलं ना तर तुमच्याकडे गर्दी झाली समजा. जसं पहिलं कलेक्शन तुम्ही चेक केलं ना तर या ठिकाणी आपण पुढचंही कलेक्शन बघूया, ज्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर sridel मध्ये हे लेहेंगे दाखवत आहे मी तुम्हाला. आणि जर तुम्हाला ब्रायडल जर हवे असेल ना मंडळी तर मला नक्कीच कमेंट करा की मॅडम ब्रायडल साठी स्पेशल जो व्हिडिओ आहे तो आणा. मी नक्कीच तुमच्या विचाराप्रमाणे, तुमच्या सांगण्याप्रमाणे मी तो पुढचा व्हिडिओ त्याप्रमाणे आणणार आहे. यामध्ये तुम्ही डिझाईन्स बघत आहात, खूप सुंदर आहे. आणि अजमेरा फॅशन सर्व प्रॉडक्ट इतके छान देतं की तुम्ही आरामात ट्रिपल मार्जिन लावून सेल करू शकता. ते मग साडी असो किंवा सूट असो, लेहेंगा असो, किड्स वेअर असो, कारण की या ठिकाणची जी क्वालिटी आहे ना म्हणजे तुम्हाला सुरतमध्ये कोणीच नाही देणार. त्यामध्ये ब्रायडल लेहेंगा तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर, ज्यावर प्रॉपर मोतीचं काम आहे. तुम्ही विचार करू शकता यार, इतकं जबरदस्त डिझाईन्स आहे या लेहेंग्याची. तुम्ही बघा, यामध्ये तुम्हाला जे मोतीचं काम आहे, स्टोन वर्क आहे, ज्यामध्ये मल्टी कलरचं मोतींचं काम दिलेलं आहे आणि एकदम प्रॉपर लुक येणार आहे. नवरीसाठी जर हवा असेल ना, तुम्हाला जर वाटतंय की एक रेंटलचा सुद्धा बिझनेस आम्ही करू शकतो, खरंच तुम्ही रेंटलचा बिझनेस करू शकता. कारण की या ठिकाणी जो लेहेंगा आपण इथून जर दोन ते तीन हजारात जर घेऊन गेलो ना, मी तुम्हाला गॅरंटी देते तो नक्कीच दहा हजारापर्यंत सेल होईल. कारण की बऱ्याच महिला कसं करतात, काहींमध्ये दुपट्टे सिंगल असतात. जसं आपण हा लेहेंगा बघितला ना तर यामध्ये चक्क डायरेक्ट दोन दुपट्टे तुम्हाला मिळतात. जसं तुम्ही बघू शकता, एक नेट फॅब्रिक मध्ये आहे आणि एक वेलवेट फॅब्रिक मध्ये आहे. बघा, हा नेट फॅब्रिकचा खूप सुंदर हा तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे. कट बॉर्डरचे खूप सुंदर यावर डिझाईन्स बनवलेली आहे आणि एक वन साइड म्हणून दुपट्टा आहे याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता वेलवेटचा, खूप जबरदस्त, म्हणजे की डमीला वेअर केलं ना खूप छान दिसतं. बघू शकता, खूप छान, लिटरली एकदम छान. आणि यावर वेलवेटचं पूर्ण कॉन्सेप्ट आहे, म्हणजे डबल दुपट्ट्याचं सुद्धा बऱ्याच मुलींना, आणि मेन म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट मुली ज्या असतात ना डबल दुपट्ट्याची रिक्वायरमेंट जास्त करत असतात. तर तुम्ही रेंटलचा सुद्धा एक बिझनेस स्टार्ट करून असे कॉन्सेप्ट ठेवू शकता. जसं डमीला एक रेड कलरचा लेहेंगा घातलेला आहे, ओके, तर त्यावर पण दोन दुपट्टे आहेत.
त्याच्यावर तुम्हाला पर्स मिळणार आहे, त्याच्यासोबत तुम्हाला लटकन्स मिळणार आहे, दोन दुपट्टे मिळणार आहे. मग अजून किती स्वस्त आणि तुम्हाला किती छान छान त्याच्यासोबत कॉन्सेप्ट द्यायचे. कारण की कसं आहे, अजमेरा फॅशन तुम्हाला कपडाच नाही तर त्यासोबत एक विश्वास आणि नातं सुद्धा जोडत असतं. याला आपण थोडं साईडला करूया आणि पुढचा पण लेहेंगा बघूया, ज्यामध्ये पिंक कलर आहे आणि खूपच छान. बघा आता बऱ्याच मुली रेड कलर नसतील घालत लग्नात, मग तुम्ही पिंक कलर ऑप्शनला ठेवू शकता. तर पिंक कलर कॉम्बिनेशनचा पण खूप छानपैकी या ठिकाणी तुम्हाला कॉन्सेप्ट मिळत असतं. आणि हा अर्ध्यापेक्षा जास्त व्हिडिओ झालाय, पण बऱ्याच मुली विचारत असतील किंवा महिला विचारत असतील की मॅडम एक एक मिळेल का? बघा एक एक पीस मध्ये अजमेरा फॅशन डील नाही करत. भले तो पाच हजाराचा लेहेंगा असेल, भले दहा हजाराचा लेहेंगा असेल, पण तुम्हाला सेट टू सेट सर्व कलेक्शन घेणं गरजेचं आहे. यामध्ये पण तुम्हाला चार सहाचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असतं. लगभग मी तुम्हाला तीन ते चार कलेक्शन दाखवले होते आणि एकदम छान होते. हे पण तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं आहे. जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल तर मी स्क्रीनवर नंबर नेहमी देते. आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील, तुम्हाला काही विचारायचं आहे किंवा बिझनेस कसा स्टार्ट करू शकतो, तर त्या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला माहिती देईल ती पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आता खूपच मोठा झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं तर अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.